औंढा नागनाथ मंदिरामध्ये पुरजळ शाळेच्या स्काउट गाईडचा सेवा प्रकल्प. औंढा नागनाथ येथील नागनाथ मंदिरामध्ये पुरजळच्या केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी चौथ्या श्रावण सोमवारी साफसफाई केली.
आम्ही औंढा नागनाथ आठवे ज्योतिर्लिंग येथे साफसफाई करत आले- आलेलो आहोत. आम्ही इथले सर्व परिसरांची स्वच्छता केली आहे.
स्काउट गाईड ही सेवाभावी शैक्षणिक चळवळ आहे. जगातील एकशे ऐंशीपेक्षा जास्त राष्ट्रातील विद्यार्थी या चळवळीच्या माध्यमातून सेवा कार्य करतात.
आम्ही पुरजळ शाळेतून आलेलो आहोत. आम्ही औंढा नागनाथ येथे नागनाथ मंदिरात साफसफाई करणार आहोत.
पुरजळ शाळेच्या स्काउट गाईड पथकातील विद्यार्थ्यांनी औंढा नागनाथ येथे चौथ्या श्रावण सोमवारी मंदिरामध्ये साफसफाई केली. शाळेचे मुख्याध्यापक रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक सचिन गायकवाड यांच्यासह विद्यार्थी शिवराज चोपडे, नयन लाक्कर, रोहन हरकळ, ऋषिकेश बिलवले, आनंद बोराडे, महारुद्र खोडके, साईराज राऊत, अनिल डाके, रुद्र पाटील, समर्थ हरकळ, महेश राऊत, प्रतीक आव्हाड, मधुकर समिंद्रे, परसराम जाधव, सूरज चोपडे, कृष्णा करें या विद्यार्थ्यांनी नागनाथ मंदिर परिसरातील साफसफाई केली.
मी सचिन गायकवाड, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पुरजळ या ठिकाणाहून स्काउट गाईडचं पथक या ठिकाणी सेवा प्रकल्पासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंगाचं स्थान आहे आणि दर सोमवारी या ठिकाणी भरपूर प्र प्रमाणामध्ये बाहेरच्या राज्यातून, त्याचबरोबर आपल्या मराठवाड्यातून, महाराष्ट्रामधून भाविक येत असतात आणि त्यांची सेवा करण्यासाठी आमचं हे स्काउट गाईडचं पथक जिल्हा कार्यालयामार्फत या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सेवा करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत सोळा स्काउटर या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी सेवा देण्याचं काम करत आहोत. आलेल्या भाविकांना पाणी देणं असू द्या, पूर्ण आजूबाजूचा परिसर स्वच्छ करणं या ठिकाणचे काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. यामुळं आमच्या या विद्यार्थ्यांमध्ये श्रमप्रतिष्ठा हे मूल्य अंगी जोपासत आहे. त्यामुळं खरोखरच या लहानपणापासूनच यांच्यामध्ये काम करण्याची वृत्ती या ठिकाणी श्रमप्रतिष्ठा जागी होते. कोणतंही काम हे तुच्छ नाही, कोणतंही काम कमी दर्जाचं नाही. प्रत्येक काम हे विद्यार्थी माझे मन लावून करतील आणि भावी देशाचे नागरिक, आदर्श नागरिक घडवण्यासाठी स्काउट गाईडच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. हर हर बम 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 बम.
जन्म जहाँ पर हमने पाया, अन्न जहाँ का हमने खाया, वस्त्र जहाँ का हमने पहना, वो है प्यारा देश हमारा, उसकी सेवा हम करेंगे, हम करेंगे, हम करेंगे.